मराठी टेलिव्हिजनची परिभाषा बदलणारा अभिनेता, दिग्दर्शक ते मनोरंजन वाहिनीचा प्रमुख, स्टार प्रवाहाचा प्रवाह खऱ्या अर्थानं लोकप्रिय आणि लोकानुनयी न करता लोकांना अभिरुची संपन्न करण्याकडे ज्याने खरंच वाटचाल केली असे Satish Rajwade माझ्यासोबत आहेत. आणि सतीश, लेट्सअपमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीने TRPच्या गणितांच्या पलीकडे जाऊन प्रेक्षकांच्या मनाला साद घालण्याचं जे काम आहे ते इतकं टेलिव्हिजनने केलं आणि इडियट बॉक्स म्हणता म्हणता लोकांनी मराठी टेलिव्हिजनला एक वेगळं परिमाण दिलंय, जे बुद्धिमत्तेचं आहे, जे इमोशनल आहे, जे मनाला साद घालणार आहे. आणि ही परिभाषा बदलण्याचं सगळं श्रेय तुझ्याकडे जातं. कशा अर्थानं या सगळ्या प्रवासाकडे बघतोयस, ओव्हरऑल या सगळ्या प्रवासाबद्दल तू सांगावंस असं मला वाटतंय.
एकतर तू आत्ता जेव्हा बोलत होतास तेव्हा मला कम्प्लीट फ्लॅशबॅक येत होता, जेव्हा वर्षानुवर्ष आपण एकमेकांना भेटायचो आणि आमचे चित्रपट असतील किंवा आमच्या मालिका असतील त्यात तुझ्यामार्फत, म्हणजे मला अजूनही आठवतं की आपण असंभव नावाच्या मालिकेच्या सेटच्या पायऱ्यांवर असंच बसून गप्पा मारल्या होत्या.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
त्यामुळे तू आत्ता जी प्रस्तावना मांडत होतास किंवा करेक्ट, आणि प्रत्येक वेळी आणि आम्ही नेहमी असं म्हणायचो माहिती ना की अमित ज्या पद्धतीने माउंट करतो ना एखादी मुलाखत किंवा अमित ज्या पद्धतीने बोलतो त्यानंतर ना फार खूप बोलावं असं वाटतं.
नितीन गुडांबेंचा सेट होता. <laughs>
त्यामुळे मला आत्ता इतका मोठा फ्लॅशबॅक जातोय ना, आम्ही एकतर आपण जवळजवळ एक 7-8 वर्षांनी पुन्हा एकदा असं काहीतरी करत असू.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली,
त्यामुळे एकतर अत्यंत मनापासून धन्यवाद की एवढ्या वर्षांनी तू भेटलायस आणि आज आपण एकमेकांबरोबर बोलतोय. आणि I think मी माझं फक्त जे मला नेमून दिलंय ते काम मनापासून करतोय.
so sweet of.
त्याची परिभाषा किती बदलतीये किंवा त्याच्यात काही वेगळं करायचा आम्ही प्रयत्न करतोय विषय म्हणून होय, पण TV हा खरंच जसं तू म्हटल्याप्रमाणे it is not limited to only an idiot box. कारण का आज एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीचे विषय आपण मांडतोय आणि आज अशा एका मोठ्या सेटवर आपण आलेलो आहोत की फार क्वचित कोणत्याही TV मालिकांना असा एक सेट उभा करण्याची संधी मिळते आणि असा एक सेट उभा केला जातो जेणेकरून तो एक काळ रसिक प्रेक्षकांसमोर उभा करता येतो. त्या पद्धतीचे ताकदीचे कलाकार असतात आणि त्या निमित्ताने आपण आज सगळे भेटतो. त्यामुळे खरंच मला खूप आनंद आहे की अशा ह्या मालिकेच्या निमित्ताने आपण पुन्हा भेटतोय.
निश्चित, कारण आत्ता ज्या पद्धतीचं तुझं पॅलेट आहे ते बघत असतानाही असं वाटतं मनोरंजन नाही तर त्याला एक अभिरुची संपन्नतेचं कोंदण आहे. ह्या सगळ्या गोष्टीला TRPचं एक जे प्रत्यक्ष दर गुरुवारी येणाऱ्या नंबर्सचं एक वेगळ्या पद्धतीचं प्रेशर, भय आणि त्याचा बागुलबुवा केला जातो. ह्या सगळ्याशी डील कसं केलंस आणि कशा अर्थाने ही सगळं प्रोसेस आणि ते करत असताना चॅनल ड्रायव्हर असणं आणि ओव्हरऑल मार्केट लीडर होणं, ह्या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे त्यातले असणारे खाचखळगे असतील किंवा आव्हानं असतील याबद्दल तू बोलास मला.
ॲक्च्युली मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा आम्ही 60 GRPचं एक चॅनल होतो आणि रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे, आज देवाच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज star pravah जवळजवळ 6 वर्ष गेले महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय मला असं वाटतं ना मी माझ्या टीमला देईन, कारण काही तीच टीम होती जी 60 GRPला होती आणि तीच टीम आहे जी आजही आहे. मला फार असं वाटतं की ती टीम, ते निर्माते, ते लेखक यांनी सगळ्यांनी मिळून जो एक फोर्स लावला त्याच्यामुळे आज आम्ही सगळे इथपर्यंत आलेलो आहोत. जसं तू म्हणालास की गुरुवारी एक GRPचं आणि TRPचं एक प्रेशर असतं, पण that is part of the business. कारण का ते ठराविक आकडे असल्यानंतरच तुम्ही जे असता ते असता आणि ती एक दर आठवड्याला मिळणारी मार्कशीट असते आपली की आज ह्या आठवड्यात एवढा अभ्यास केला आहे, अशा अशा प्रश्नांची उत्तरं आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह केलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला ह्या आठवड्याला एवढे मार्क मिळतात. सो तो एक अभ्यास केल्याचा किंवा त्या परीक्षेत खूप व्यवस्थित आणि छानपणे उत्तीर्ण झाल्याचा एक आनंद सुद्धा असतो. आणि कुठेतरी मला फार आमच्या मॅनेजमेंटकडनं पण फार मोठा सपोर्ट मिळाला, वेगवेगळ्या गोष्टी सांगता आल्या. जर तू नीट पाहिलंस तर आम्ही रिमेक्स खूप केले आणि मला सातत्याने असं विचारलं जायचं की रिमेक का करता, पण कुठलीही गोष्ट या गोष्टीला भाषा नसते, गोष्टीला आत्मा असतो. ते तुम्ही तुमच्या भाषेत, तुमच्या कल्चरमध्ये, तुमच्या अवतीभोवती ती गोष्ट कशी मांडता त्याच्यावर खूप बाकीच्या गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ॲडॅप्टेशन फार सुंदर पद्धतीने आमची टीम करते. त्याच्याचबरोबर ज्या ओरिजिनल गोष्टी, आता मुळात आज आपण ज्या मालिकेच्या सेटवर भेटतो ती सुद्धा ओरिजिनल गोष्ट आहे, मी सावित्री ज्योतिराव फुले. आणि त्यामुळे जसं आम्ही सुरुवात जेव्हा केली की तसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून सुद्धा केली होती. त्यामुळे सातत्याने रसिक प्रेक्षकांना रोजची करमणूक सोबत एक काहीतरी विचार करण्यासारखं किंवा एक आपल्याला एक ह्या गोष्टीचा अभिमान आहे आणि अभिमानाने मी माझ्या मुलांना, मी माझ्या मुलीला, मी माझ्या यंगर जनरेशनला ही मालिका दाखवीन असे प्रत्यय आम्हाला येत आहेत, अशा प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचत आहेत की रसिक प्रेक्षक सांगतायत की नाही, आम्ही दाखवणारच आमच्या मुलींना, मुलांना की हे बघ असं असं होतं आणि असं असं घडलं. त्यामुळे कुठेतरी ना एक वाहिनी म्हणून आज जेव्हा आपण म्हणतो की महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी, ते वाहिनी म्हणून पण कुठेतरी एक खूप मोठी जबाबदारी असते की आपण रसिक प्रेक्षकांना काय देतोय. तू मला इतकी वर्ष ओळखतोयस, तुला माहिती आहे माझं नेहमी स्टेटमेंट असायचं की एंटरटेनमेंट is a responsibility. आणि त्यामुळे घरात जो लिव्हिंग रूममध्ये TV असतो त्याच्यातनं काय रिस्पॉन्सिबल कॉन्टेंट आपण देतोय हे फार महत्त्वाचं असतं. सी, ब्रेड बटर कॉन्टेंट हा टेलिव्हिजन हायजीन कॉन्टेंट हा लागतोच. काही लोकांचं त्याच्यावर मत सहमत असतील, काही लोकांचं दुमत असेल, पण टेलिव्हिजन बिझनेस किंवा कोणत्या स्टोरी टेलिंग बिझनेसचं एक सायन्स असतं, आपण त्या सायन्सने गोष्टी सांगत असतो. पण त्याच्याच बरोबर मला माझ्या मॅनेजमेंटचं खरंच खूप कौतुक वाटतं की त्या अशा पद्धतीच्या गोष्टी सांगायला आम्हाला प्रोत्साहित करतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले किंवा आपण विठू माऊली केला होता, आज आपण मी सावित्री ज्योतिराव फुले करतोय, किंवा रंग माझा वेगळा नावाची एक मालिका आमच्याकडे होती जी एका सावळ्या मुलीची गोष्ट होती, किंवा मुलगी झाली हो नावाची एक गोष्ट होती जी एका अशा मुलीची होती जिला गर्भातच तिचे वडील स्वतः मारायचा प्रयत्न करत असतात कारण का मुलगी नको असते. पण तीच मुलगी नंतर जाऊन जेव्हा स्वतःच्या वडिलांचं नाव मोठं करते, त्या वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं की नाही, मुलगा आणि मुलगा भेद नाही केला पाहिजे, सगळे सेम आहेत. तर अशा गोष्टी सांगण्याचं प्रोत्साहन जेव्हा आपल्याला मॅनेजमेंट सुद्धा देते ना, तेव्हा खरंच खूप बरं वाटतं आणि मग अशा चॅनलचा भाग होण्याचा अभिमान असतो.
निश्चित भोवतालचं आत्ताचं वलय पाहिलं तर एखादं प्रत्येक गोष्टीला एक राजकीय रंग हल्ली आपण दिलं जातो. अशा वेळेला आत्ता मी सावित्री ज्योतिराव फुले म्हणजे समानतेचा एक वेगळा धागा, इक्वॅलिटी या पर्स्पेक्टिव्हने आपण बोलतो, पण नात्यांमधल्या इक्वॅलिटीबद्दल बोलणारे ज्योतिराव सावित्रीबाई असतील किंवा महिला शिक्षणासाठीचा असणारा एक हे आहे, या सगळ्याकडे बघत असताना एक खूप तारेवरची कसरत आहे आणि कायद्याची कसोटी आहे, म्हणजे ते प्रत्येक वेळा लिटमस टेस्ट करावं लागणार. तर ह्या सगळ्याचं जबाबदारी भान आणि त्या सगळ्या गोष्टीचं एक वेगळ्या पद्धतीचं अनसर्ड प्रेशर नाहीये का या सगळ्याचं?
आहे, असतं. आणि त्यामुळे आम्ही मुळात सुरू करताना सुद्धा हे खूप कटाक्षाने आम्ही ऑब्झर्व करतोय की ह्या मालिकेमधनं कोणतंही पॉलिटिकल स्टेटमेंट केलं नाही जाणार. आज आपण दैनंदिन मालिका जेव्हा म्हणतो तेव्हा परस्पर नात्यासंबंधांमधला गुंतागुंत किंवा परस्पर नात्यासंबंधांमधले जे कणगोरे असतात, ह्या मालिकेमधनं सुद्धा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले ही माणसं म्हणून कशी होती, ह्यांच्या आयुष्यात काय काय घडलं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट सांगताना त्याचा TV hygiene सोडता कामा नये. मग सावित्रीबाई फुलेंचा प्रवास त्या 6 आणि 7 वर्षाच्या असल्यापासून, जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा त्या 9 का 10 वर्षाच्या होत्या, 14 वर्षाच्या ज्योतिरावांबरोबर त्यांचं लग्न झालं. मग आपण तो पॅच, मग त्यात असणारे चॅलेंजेस, त्यामुळे हे कुठेही ह्या मालिकेद्वारे कोणताही पॉलिटिकल स्टेटमेंट किंवा पॉलिटिकल स्टँड घेण्याचा अजिबात प्रयत्न नाही. ही एक 110% दैनंदिन मालिका आहे ज्याच्यात लोकांना या मोठ्या दिग्गज व्यक्तिमत्वांचा प्रवास बघायला मिळाला.
निश्चित या आभाळा एवढी व्यक्तिमत्व आहेत या सगळ्यातलं, त्यातलं इंटरेस्टिंग आहे की त्यांची जी केमिस्ट्री आहे ती त्या दोघांमधली त्या काळातली आणि काळाच्या पुढची असणारी आहे. म्हणजे जो त्यांच्या नात्यांमधला धागा आहे किंवा त्यांनी फेरॉरबाईंच्या शाळेत जाऊन शिकणं असेल किंवा त्या सगळ्या गोष्टींसाठी अगोदर सुरुवातीला धुळाक्षरांपासून त्यांनी गिरवलेले हे आहेत.
करेक्ट.
म्हणजे एक माळी समाजातून तशा अर्थानं आलेला आणि तो असणारा एक काळा पुढचा प्रवाह, ह्या सगळ्याकडे बघताना कशा पद्धतीने हे सगळं घडत गेलं आणि अमोल सारखा इतका म्हणजे तशा अर्थानं बघायला गेलं तर ऐतिहासिक भूमिकांमध्ये असणारा एक टाईपकास्ट होता, त्यालाही एक वेगळं परिमाण या सगळ्या मिळेल.
सो जेव्हा मला एक चॅनल लीड करायची संधी मिळाली तेव्हा मला असं वाटलं की काही गोष्टी आहेत ज्या आपण सांगणं फार क्रमप्राप्त आहे, नाहीतर मग आपल्याला जी संधी मिळाली त्याचं आपण काहीच केलं नाही असं. कुठेतरी आज काही वर्षांनी रसिक प्रेक्षक नक्की आठवतील की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही मालिका स्टार प्रवाहावर होती, मी सावित्री ज्योतिराव फुले ही मालिका स्टार प्रवाहावर होती. त्यामुळे कुठेही त्या गोष्टींचा संदर्भ आल्यानंतर त्या ब्रँडचा संदर्भ सुद्धा येईल, ह्या साठी सुद्धा मी काम करतोय, कारण का इव्हेंच्युअली मी त्या ब्रँडचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे. अमोल कोल्हेंसारखा नट ज्यांनी, कोइन्सिडन्स बघ कसा आहे की जेव्हा star pravah लॉन्च झालं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जी अमोल कोल्हेंनी ती भूमिका केली आणि अग्निहोत्र नावाची मालिका होती, ह्या दोन मालिका एकत्र सुरू झाल्या ज्याचं दिग्दर्शन तेव्हा मी करत होतो.
छत्रपती. करेक्ट.
आणि आज खूप वर्षांनी पुन्हा एकदा आम्ही असं एक प्रोजेक्ट करतो जेव्हा आम्ही दोघे एकत्र येतोय. आम्ही जेव्हा ह्या विषयाबद्दल बोलत होतो तेव्हा ना कसं आहे ना, प्रत्येक कॅरेक्टर हे स्वतः स्वतःचं सुद्धा एक सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक रिस्पेक्ट घेऊन येत. आज एवढी मोठी दोन पात्र साकारायचे आहेत, एवढी मोठी दोन पर्सनॅलिटीज उभ्या करायच्या आहेत रसिक प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर, तर अशा दोन व्यक्ती हव्या होत्या ज्यांचं म्हणणं रसिक प्रेक्षक नाही हे काहीतरी महत्त्वाचं आहे अशा पद्धतीने ऐकतील, कारण का विषयच तितका महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या दोन कलाकारांची निवड सुद्धा तेवढीच महत्त्वाची होती. आणि कुठेतरी असं वाटलं की अमोल कोल्हेंसारख्या कलाकारांनी ज्यांनी इतक्या जबाबदार भूमिका साकारल्या आहेत आजपर्यंत, ते स्वतः एक जबाबदार व्यक्तिमत्व आहेत समाजात सुद्धा आणि राजकारणात सुद्धा, आणि आपण काय बोलतो त्याचं भान असणारे, त्यांच्या वक्तव्यावर बरीच लोकं प्रशंसा करतात त्यांची, की ते बोलायला लागल्यानंतर ऐकावं असं वाटतं. आणि आई कुठे काय करते नंतर मधुराणीला जे एक घराघरात स्थान मिळालंय, त्यामुळे मला असं वाटलं की अशा दोन दिग्गज व्यक्तिमत्वांना जर एकत्र आणलं, ही दोन दिग्गज पात्र साकारायला, तर खरंच खूप छान जुळून येईल. आणि जवळजवळ हे प्रोजेक्ट सगळं एकत्रित बांधण्यासाठी आणि इथपर्यंत येण्यापर्यंत जवळजवळ 1.5-1.75 वर्ष झाले.
या सगळ्यामध्ये यदी फडके, हरी नरके यांनी लिहिलेले समग्र ग्रंथ आहेत, त्या ऐतिहासिक दस्तऐवजाचा कशा अर्थानं हे झालं? कारण शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी इथपासून त्यांचे अखंड आहेत. ज्योतिराव फुलेंचं मुळात स्वतः बिझनेसमॅन, म्हणजे क्रॉफर्ड मार्केट असेल किंवा ओल्ड मुंबई, मुंबई पुणा हायवे हा ज्योतिराव फुलेंनीच कन्स्ट्रक्ट केलेला आहे. त्यामुळे ज्या वेळेला टिळकांवर पहिल्यांदा हे झालं, त्यांची जामीन भरायचा होता, त्यावेळेला जामिनासाठी जे पैसे दिले गेलेले आहेत ते ज्योतिराव फुलेंनी दिलेले आहेत.
करेक्ट.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा कशा अर्थानं रिलेव्हन्स किंवा हे सगळी गोष्ट इतिहास असणारा कौटुंबिक ड्रामा आणि त्याचं असणारं एक डेली क्राफ्टचं जे व्याकरण आहे, हे सगळं कशा अर्थानं मांडणार आहात?
सो मेन तो डेली सोपचा क्राफ्टिंग आहे आणि ही माणसं कशी होती आपण सगळ्यांनी इतिहास वाचलाय. आज मला असं वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये तू असा अजून एक व्यक्ती आहेस ज्याचं वाचन खूप खूप आहे, जेणेकरून तुला हे सगळे रेफरन्सेस माहिती आहेत. आमच्याकडे विषय आल्यानंतर आम्ही ते वाचायला लागतो, पण your body of work also demanded that kind of knowledge. त्यामुळे आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की ज्या गोष्टी लोकांच्या वाचनात नाही आल्यात,
वा,
ज्या कौटुंबिक गोष्टी असतील, म्हणजे तुम्ही आज पहिला एपिसोड बघणार आहात, त्यात काही गोष्टी आहेत की आमची पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हा आमच्याबरोबर आमचे लेखक होते प्रताप गंगावणे, त्यांनी काही रेफरन्सेस दिले, ते ऐकल्यानंतर अंगावर काटा आला की ह्या गोष्टी आहेत ज्या आम्हाला रसिका प्रेक्षकांपर्यंत पोचवायच्या आहेत. कारण आपल्याला प्रत्येक वेळी ह्या माणसांनी केलेलं कार्य आणि त्याच्यामुळे ते किती मोठे सुपरस्टार झाले किंवा त्याच्यामुळे ते किती मोठ्या प्रमाणातले व्यक्तिमत्व झाली, जेणेकरून जनरेशन्स त्यांना फॉलो करतायत. आज पावला पावलावर म्हणजे तुम्ही मुंबईत असा, पुण्यात असा, कुठे असा, त्यांच्या नावाने किमान 2 विद्यापीठं आहेत, त्यांच्या नावाने 2 उड्डाण पुलं आहेत, त्यांच्या नावाने 2 नाटकाची थिएटर्स आहेत, त्यांच्या नावाने मंडई आहेत. म्हणजे त्यांचं नाव कुठे नाही आहे असं नाहीच आहे. वाचनात भरपूर गोष्टी आल्या असतील, पण ही माणसं जेव्हा घरात होती, ही माणसं ज्या नॉर्मल लाईफ जगत होती तेव्हा ती कशी असतील? त्यांना चॅलेंजेस नव्हते का? आपल्या तुझ्या माझ्यासारखे चॅलेंजेस त्यांनाही होते. त्यांना सुद्धा लोकांनी पाण्यात बघितलं असेल, त्यांना त्यांचे सुद्धा मार्ग कठीण करून ठेवले असतील.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
त्या ह्युमन बिंग्सची गोष्ट आज आम्ही या मालिकेतर्फे मांडण्याचा प्रयत्न करतो.
बापरे. हे सगळं करत असताना क्रिएटिव्हिटी आणि बिझनेस ह्याचं गोल्डन मिड पॉइंट आणणं हे किती जिकिरीचं असतं as a business head, as a creative head? हे सगळं तारेवरची कसरत आहे.
मला फार असं वाटतं की मला माझ्या टीमचा प्रचंड सपोर्ट आहे, कारण का गेले 30 वर्ष तुम्हाला ओळखतोयस. I started as a technician आणि आत्ता मला 7 वर्ष झालेत या वाहिनीमध्ये. हळूहळू शिकतोय मी हे बिझनेसची गणितं काय असतात वगैरे.
नम्रता, रुजुता या शब्दांचा जर समानार्थी शब्द काढला तर Satish Rajwade येईल असं मला वाटायला.
अरे नाही. अरे नाही, पण ते खरंच कठीण आहे. म्हणजे ते एवढ्या पटकन शिकण्यासारखं नाही. अजूनही मी बऱ्याच ठिकाणी धडपडतोय आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे माझी मॅनेजमेंट मला प्रत्येक पावलावर सांभाळून घेते, कारण का कुठेतरी त्यांचा विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्र येऊन चांगल्या गोष्टी सांगतोय आणि कोणत्याही बिझनेसचा स्पाईन हा कॉन्टेंट असतो, त्यामुळे आम्ही कॉन्टेंटची व्यवस्थित काळजी घेतोय. बिझनेस साईडचं तू म्हणालास तर कोणताही प्रोजेक्ट हे बिझनेस फ्रेंडली कसं असेल किंवा त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न हे आपल्या वाहिनीसाठी किती महत्त्वाचं आहे याची जाण सदैव ठेवावी लागते. जसं आपण मराठी सिनेमा सुद्धा करतो, आपल्याला माहिती असतं एका पर्टिक्युलर बजेटमध्ये करावे लागतात, नाहीतर त्याचा जो एक आउटपुट असतो किंवा रिटर्न्स ऑन इन्व्हेस्टमेंट असतं ते कॅल्क्युलेट करणं फार कठीण जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून आम्हाला सगळ्या मालिका कराव्या लागतात. आज असं प्रोजेक्ट जे आपण उभा करतो ते फार डिमांडिंग असतं, कारण का तो काळ उभा करायचा असतो आणि तो काळ फक्त सेटमधनं येत नाही, मग तो कपड्यांमधनं येतो, त्या आजूबाजूच्या परिसर जे तुम्ही मांडताय की कदाचित तेव्हा गाड्या नव्हत्या, मग तेव्हा काय होत्या, मग त्या घोड्या गाड्या होत्या का, मग ते प्रत्येक गोष्टीला एक तसा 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 एक इकॉनॉमिकल संदर्भ असतो, खर्च असतो आणि मग तो उभा करण्यासाठी आपल्याला थोड्याशा आपल्या कक्षा रुंदाव्या लागतात.
ॲब्सोल्युटली. संदर्भ आहे, बरोबर.
मग त्या कक्षा रुंदावल्यानंतर त्या बिझनेसमध्ये कशा इन टर्न रेप्लिकेट होतील ते एक मोठं चॅलेंज असतं. पण जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत ते जाणवणार नाही, त्यामुळे प्रयत्न करतोय.
आणि ह्या सगळ्यामध्ये एक प्रेक्षकांचा लसावी मसावी काढलेला असतो कायम बघत असताना, आणि तुम्हाला त्या पद्धतीचा एक अंदाज आहे किंवा प्रेक्षकांची नस खऱ्या अर्थाने ओळखली असं वाटतं. हे सगळं करत असताना आज टेलिव्हिजनला इतका मोठा प्रेक्षक उपलब्ध आहे आणि तो तेवढा घडत जातोय, जोडत जात आहेत, एक कुटुंबन कुटुंब star pravah जोडत आहे. अशा वेळेला मराठी चित्रपटांकडे का लोक येत नसतील असा एक बेसिक एक अंदाज काय आहे?
असे मी फार लहान आहे ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, कारण का मी स्वतः पण एक दिग्दर्शक आहे आणि मला सुद्धा असं वाटतं की माझ्या चित्रपटांना सुद्धा गर्दी व्हावी. आणि मी कदाचित म्हणजे मला कदाचित मी काहीतरी चुकीचं विधान करण्यापेक्षा मला मला स्वतःला जो एक धडा मिळाला तो मी सांगू शकतो की कदाचित आपण रसिक प्रेक्षकांना मोठ्या पडद्यावर टेलिव्हिजन देतोय.
हे खूप मोठं वाक्य आहे.
आणि हे फक्त मी माझ्या स्वतःपुरतं म्हणतोय की विथ ड्यू रिस्पेक्ट टू जे कोणी चित्रपट बनवत आहेत, आज बिग स्क्रीन एंटरटेनमेंट जर आपल्याला मराठी रसिक प्रेक्षकांना चित्रपटगृहापर्यंत परत घेऊन यायचं असेल तर मग ते वर्षातले दोनच चित्रपट का करताय? उदाहरणार्थ आज दिलीप भैयाने दशावतार केला, त्यात लोकांना नाविन्य मिळालं. आज दिलीप भैयांसारखा एक कलाकार अंडर वॉटर जातो, इतकं काम करतो, एक वेगळेपण जे त्यांना कदाचित टीव्हीवर बघायला मिळणार नाही आणि त्याचा स्केल बघण्यासाठी जर रसिक प्रेक्षक येत असेल तर मला फार असं वाटतं की मराठी चित्रपट हे चित्रपटाकडे ग्रॅज्युअली मूव्ह झाले पाहिजेत बोलपटापेक्षा. प्रोडक्शन व्हॅल्यू त्याची टेलिव्हिजनपेक्षा स्क्रीनवर असली पाहिजे. हे मी माझं माझं जसं मी मगाशी म्हटलं, हा माझा माझा लर्निंग आहे आणि हे मी स्वतःला सांगतोय की पुढचा सिनेमा जर आपल्याला करायचा असेल तर तो चित्रपटासारखा स्केल वाईज व्हायला हवा, नाहीतर मग आपण तक्रार करतच राहू की रसिक प्रेक्षक येत नाही.
OTTचं असणारं आव्हान म्हणजे टेस्ट चॉईस प्रिफरन्स बदलायला फार हे झालंय असं वाटतं. म्हणजे काळानुरूप हे असणारच आहे आणि ते आव्हान मोठंच होणार आहे.
ॲडव्हान्टेजेस आहेत त्याचे की ते तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे बघता येतात. म्हणजे आत्ता मी 15 मिनिटं बघितलेत, नंतर मला एक अर्धा तास मी बघतोय, सो ते सोयीस्कर झालंय. आता ऑन the move जर मोबाईलवर बघत असेल तर त्याचा व्हिज्युअल एक्सपिरियन्स वेगळा आहे, घरात बसून टीव्हीवर बघणार असेल तर त्याचा व्हिज्युअल एक्सपिरियन्स वेगळा आहे. त्यामुळे प्रत्येकाचे सेट ऑडियन्सेस आहेत. पण एक टेलिव्हिजनचा डेली सोपचा मला रोज ह्या वेळेला माझ्या ठरलेल्या वेळेला माझं एक कुटुंब भेटायला येत आहे, ह्या ठरलेल्या वेळेला मला माझ्या आवडत्या मालिका, माझे आवडते कार्यक्रम बघायला मिळतात, हे टेलिव्हिजनपासून कोणीच हिरावून नाही शकत.
निश्चित. ह्या एवढं सगळं व्यस्त शेड्यूल असणारे इतके सिरियल्स, इतके एपिसोड्स, त्या सगळ्या गोष्टींमध्ये बायफर्केट करून त्या कथांचे आर्चेस वीकली मध्ये डेली, मंथली, ट्राय मंथली असं सगळं करत असताना स्वतःसाठी वेळ कधी मिळतो का या सगळ्यात? आणि किंवा आत्ता फॉर that matter असं वाटतं की अगोदरचं आयुष्य हे थोडंसं एक ब्रिदिंग स्पेसवालं होतं आणि जे स्वांत सुखाय होतं, टेक्निकली मला हवी आहे ती गोष्ट मी करू शकत होतो, आत्ता त्याचं बंधन आहे. स्वतःसाठी वेळ कसा निघतो या सगळ्या गोष्टीतून?
ॲक्च्युली निघतो, कारण का मी नाटकात सुद्धा काम करत होतो मागच्या वर्षीपर्यंत. आत्ता मी करत नाही कारण का जवळजवळ 350 375 प्रयोग झाले, मग आता काहीतरी एक वेगळं चॅलेंज असावं असं वाटलं. पण माझं माझ्या कामावर खूप प्रेम आहे आणि ह्या फॉर्मॅटमध्ये असो किंवा चित्रपट असो किंवा मालिका असो, दिग्दर्शक म्हणून असो किंवा आता बिझनेस हेड म्हणून असो, मला वेगवेगळे 14 कुटुंब बघायला मिळत आहेत, 14 वेगवेगळे कथानक बघायला मिळत आहेत, जर म्हणायचं असेल 14 वेगवेगळी कटकारस्थानं बघायला मिळत आहेत आणि त्याचा खूप आनंद आहे की मला माझाच काम मोठ्या प्रमाणात करायला मिळत आहे. त्यामुळे माझं कामावर खूप प्रेम असल्यामुळे ते सगळं मॅनेज होतंय आणि घरच्यांचा पेशन्स आहे की <laughs> ते मला सांभाळून घेत आहेत आणि कुठेतरी झेलतायत सुद्धा.
<laughs> अरे नाही, नाही, या सगळ्या गोष्टी त्यांचाही एक प्रवास तुझ्याबरोबरचा वेगळा आणि
हो, त्यांना ऐकून माहित आहेत मालिका सगळ्या, त्यामुळे बघण्याच्या वेळेपर्यंत त्यांना माहिती असतं की हा काल फोनवर मोठमोठ्याने घरात हेच बोलत होता.
नाही, पण त्यासाठी असणारा एक वेगळा स्ट्रगल आहे जो पडद्यामागचा आहे आणि जो वर्षभर आपण एक प्रोजेक्ट करतो, दुसऱ्या सिनेमाची तयारी सुरू असते, त्यापेक्षा हे एक ठरलेली गोष्ट आहे, पण त्याला यशाचा आलेख वेगळा आणि परिमाण वेगळ्या अर्थानं दिलंयस. त्यामुळे तिचा सपोर्ट हा अनसेड कायम त्याही वेळेला होता आणि आजही ती तितकीच खंबीरपणे उभी आहे आणि तीही मुळात तितकी सघन आणि तितकी काव्यमय आणि तितकीच लिरिकल असल्यामुळे ना त्या सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी फार ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली करेक्ट, जुळून आले आहेत. <laughs> बरोबर.
ह्या सगळ्यात यशाची नेमकी व्याख्या तुझ्या अर्थानं काय आहे?
मी नेहमी थोडंसं नावात कन्फ्यूज होतो की हे मला स्मिता तळवलकरांनी हा किस्सा सांगितला होता. I think Shanna नवऱ्यांचा होता का कोणाचा होता माहीत नाही, की यश हे टिकली एवढं आहे.
खरं तू तिथे मीच्या वेळेला I think स्मिताताई म्हणजे मला आठवतंय आणि हे
ते त्यांच्या नातीबरोबर फिरायला गेलेले आणि सगळे वळून वळून त्यांना बघत होते, असं असं करत होते, असं हसत होते. तर त्यांना असं वाटलं फार की अरे मला किती लोक आज ओळखत आहेत. घरी गेल्यानंतर त्यांना असं कळलं की नातीच्या कपाळाची टिकली जी होती त्यांच्या गालाला लागली आणि ते लोक टिकलीकडे बघत होते.
ओ
त्यामुळे ते इतकं फिट बसलंय ना डोक्यात माझ्या की यशाची परिभाषा यश टिकली एवढं आहे. ते किती सोबत ठेवायचं, किती डोक्यावर ठेवायचं किंवा ते मिळाल्यानंतर त्याला किती कडकडून मिठी मारून परत पुढच्या प्रवासाला लागायचं हे फार आपल्या हातात असायला हवं. आणि कोणत्याही यशाने भारावून जाता कामा नये, कारण का यश आज आहे ते उद्या आलं तर आपलं आहे, नाहीतर मग ते शोधत राहावंच लागतं.
ओ क्या बात आहे यार. हे सगळं करत असताना असं एखादी भूमिका किंवा एखादी गोष्ट अजून मांडायची राहून गेली किंवा हे लार्जर दॅन लाईफ झालं असतं, होऊ शकलं असतं आणि हे मला करायचंय असं आव्हान खुणावतंय का आत्ता?
जोपर्यंत मी आत्ता मराठी टेलिव्हिजन करतो तोपर्यंत मला खूप असं वाटतं की आपल्या मालिकांना सुद्धा जे हिंदीला बजेट मिळतं ते जर मिळालं किंवा ह्या प्रमाणात जास्त बजेट्स मिळाले तर आपल्या इंडस्ट्रीमध्ये खूप मोठे मोठे विषय आणि खूप मोठ्या मोठ्या मालिका होऊ शकतात. आज मराठी ही इंडस्ट्री म्हणूनच ही इतकी प्रगल्भ आहे, त्याच्यात इतके विषय आहेत जे कदाचित कुठेतरी टेलिव्हिजन आणि त्याच्या लिमिटेशन्स असल्यामुळे करू शकत नाही आपण. पण कधीतरी फार असं वाटतं की त्या लिमिटेशन्स जर तोडत्या आल्या ना तर आपल्या मराठी अख्ख्या मराठी इंडस्ट्रीमध्ये ज्या पद्धतीचे विषय येतील ना, लोक बघत बसतील.
खऱ्या अर्थाने त्या कक्षा भेदून जाणारा, म्हणजे मला महत्वाचं असं वाटलं ना की त्यावेळेला लोक टेलिव्हिजनच्या कक्षा रुंदावण्यासाठी धडपडत होते, अशा वेळेला तू 60 GRP पासून 500चा एक वेगळा मोठा टप्पा आणि तो उत्तुंग हिमालय, म्हणजे तशा अर्थाने बघायला गेले तर आज आपण हिंदीच्या बजेट्सबद्दल बोलतो, पण हिंदीचे असणारे GRP किंवा TRP हे तुमच्यापेक्षाही कितीतरी पटीने खाली.
पण त्यांचं गणित वेगळं आहे अमित, त्यांचं नॅशनल लेवलवरचं गणित आहे, आपल्या रिजनल लेवलवरचं.
ॲब्सोल्युटली. नाही नाही, पण तरीही त्या सगळ्यांच्या आकड्यांमध्ये तू उत्तुंग हिमालयापर्यंत घेऊन गेलास हे चॅनल, ही फार महत्वाची गोष्ट आहे. शेवटच्या टप्प्याकडे जाताना मला असं वाटतं रॅपिड फायर एक क्विक असं करूया.
बापरे, ओके.
<clears throat> अभिनेता, दिग्दर्शक की बिझनेस हेड, सर्वात कठीण भूमिका कोणती आहे?
अभिनेता.
अच्छा. सेटवरची एक सवय जी आजही कायम लक्षात आहे?
माझी एक विशिष्ट प्रकारची बोलायची कटची पद्धत होती, ज्याच्यावरनं मला लोक कधीही मी आलो की आम्ही कधी असेल तर मला ते आठवण करून देतात. किंवा मी असंभवला क्रॉस कॅमेरा लावायचो, ते मला अजूनही आठवतं.
मी पुढचा प्रश्न तोच होता, कारण दिग्दर्शक म्हणून कट म्हणत असताना नेमकं डोळ्यासमोर येणारा अभिनेता किंवा एखादा सीन असा कोणता आहे जो फार मनात असा रुजलाय, रुंजी घालतोय किंवा त्या पद्धतीचा?
सुहास पळशीकर होते आमच्या असंभवमध्ये, जवळजवळ 77 ते 78 वय होतं त्यांचं. आणि त्यांना आपण ज्या आता बाक्यावर बसलोय तेवढा एक ओटा होता आणि त्याच्या खाली बसायचं होतं. मी त्यांना विचारलं, काका कराल का? तर ते म्हणले, तू सांगशील ते करेन मी, फक्त एक आहे, सारखं आत बाहेर आत बाहेर करू नको, मी एकदा आत गेलो की सगळं काम संपवून मला बाहेर काढ. म्हटलं नो प्रॉब्लेम. 4 तास, 4 तास काका एवढ्या बाकाच्या खाली बसून ऍक्टिंग करत होते. वेरॅज त्यांना ऐकू येत नव्हतं. त्यांचा क्यू फक्त एवढाच होता, माझा डायलॉग आल्यानंतर माझ्या फक्त पायाला हात लावायचे, कारण का को ऍक्टर त्यांच्यापासून एक जवळजवळ 8 फूट लांब होता आणि वयाप्रमाणे त्यांना इतकं क्लिअर ऐकू यायचं नाही.
ऐकू यायचं.
पण हे मी आज सांगतोय तुला म्हणून कोणीही पकडून दाखवावं की त्यांना ऐकू येत नाही. एकदा माझ्याकडनं एवढ्या जवळ बसून सीन ऐकून घ्यायचे की समोरची व्यक्ती किंवा समोरचं कलाकार काय बोलणार आहे, मूड काय, आणि मी त्याला पॉझिटिव्ह रिॲक्ट व्हायचे का निगेटिव्ह रिॲक्ट व्हायचे, या ब्रीफवर ते काम करायचे. मी कोणत्याही सेटवर गेल्यानंतर मी ते कधीही विसरू शकत नाही की एवढा सिनियर माणूस, एवढा सिनियर कलाकार, क्या डेडिकेशन.
क्या बात है, क्या बात है.
TRP की कंटेंट?
<laughs> TRP.
Marathi इंडस्ट्रीतली सगळ्यात मोठी स्ट्रेंथ?
सगळे मित्र आहेत आणि सगळ्यांना एकच ध्येय आहे, मराठी इंडस्ट्री मोठी करायची.
OTT ही संधी आहे की तशा अर्थानं धोका आहे?
नाही, OTT ही फार मोठी संधी आहे, धोका नाही आहे. कारण का बदलत्या काळाबरोबर आपण बदलत गेलं पाहिजे. जर आपण नाही बदललं तर तो मोठा धोका आहे.
अपयशातून किंवा ठेच लागल्यानंतर मिळालेला एखादं लेसन किंवा एखादा धडा म्हणजे जो आजही लक्षात आहे?
अपयश मिळावं तरच यश मिळतं. कारण का मला पहिल्या स्टेपवर जर यश मिळालं असतं तर माझं डोकं कम्प्लिटली फिरलं असतं आणि मला असं वाटलं असतं हे फार सोपं आहे, हे सगळं मिळत जातं. त्यामुळे अपयशच यश देतं असं मला वाटतं.
सर्वात जास्त आजपर्यंत इन्फ्लुएन्स केलेली, प्रभाव टाकलेली, म्हणजे ज्याच्या टॅलेंटने, अभिनयाने, वेगवेगळ्या गोष्टींनी आजही रुंजी घालणारी व्यक्ती कोणती आहे?
अमिताभ बच्चन.
क्या बात. आत्ता या क्षणाला एखादं अप्रतिम अभिनयाची ऑफर आली तर स्वीकारणार?
हो.
पुढची 5 वर्ष जर एका शब्दात डिफाईन करायची असतील तर ती नेमकी कशी असतील?
Humble.
Wish you love, luck and success. And म्हणजे 2026 वेगळ्या अर्थानं तुझं ठरावं, कारण यशाचा वेलू गेला गगनावरी असा असताना एक यशाचा इंद्रधनुही तू खुलवावंस त्या आभाळात, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि wish you love, luck and success. Satish, इतकं आपलेपणाने तू बोललास लेट्सअपशी, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you so much. Thank you. Thank you. Thank you. Thank you so much. Thank you. Thank you.
So sweet of you, so sweet of you.
Thank you so much. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.